अ, यानंतर कविवर्य बबन तुपे साहेब हे विचारपीठावर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. बबन तुपे साहेब हे कविता सादर करणार आहे. दोन एकच मिनटं फक्त एकच मिनटं राहिलं आहे, फक्त एकच कडवं तुम्ही बोला आणि तुम्ही कविता हे करू.
अर्धा मिनिटं तुमचा घेणार आहे आणि कवितेला डायरेक्ट सुरुवात करतोय. कवितेचं नाव आहे आम्ही प्रयत्न करायला हवेत इतकेच. आम्ही प्रयत्न करायला हवेत इतकेच. हे महामानवा, हे महामानवा, हे युगपुरुषा, हे युगायुगांच्या युगप्रवर्तका, तुझ्या व्यक्तिमत्वाच्या वर्तुळाचा परीघ मोजताच येत नाही. हे महामानवा, हे युगपुरुषा, हे युगायुगांच्या युगप्रवर्तका, तुझ्या व्यक्तिमत्वाच्या वर्तुळाचा परीघ मोजताच येत नाही. कारण कारण तू आहेस त्या सूर्यापेक्षाही मोठा. कारण तू आहेस त्या सूर्यापेक्षाही मोठा. सूर्याचं प्रतिबिंब, सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसतं, सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसतं, सूर्याचं प्रतिबिंब आरशात दिसतं, पण तुझं प्रतिबिंब पाण्यात आणि आरशात दिसत नाही. पण तुझं प्रतिबिंब पाण्यात आणि आरशात दिसत नाही. तुझं प्रतिबिंब पाहण्यासाठी, तुझं प्रतिबिंब पाहण्यासाठी चाळावी लागतात, वाचावी लागतात अनंत पुस्तके आणि ग्रंथ. तुझं प्रतिबिंब पाहण्यासाठी चाळावी लागतात, वाचावी लागतात अनंत पुस्तके आणि ग्रंथ. पण आम्ही प्रयत्न करायला हवे तितकेच, आम्ही प्रयत्न करायला हवे तितकेच, आम्ही प्रयत्न करायला हवे तितकेच. जय भीम.
अंगाला शहारे येतील असं कविताच्या माध्यमातून आपले विचार मांडले. यानंतर ॲडव्होकेट प्रीती यांचं स्वागत करत आहे, तुपे साहेबांचं स्वागत करत आहे, तरी त्यांचं स्वागत टाळ्याच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.